आणि आजच्या बातमीमध्ये पुन्हा एकदा स्वागत. Suicide note लिहून आत्महत्या करणाऱ्या उस्मानाबादचे शेतकरी दिलीप ढवळे यांच्या कुटुंबियांची शरद पवार यांनी आज भेट घेतली. कसबे तडवळे या गावात जाऊन पवारांनी ढवळे कुटुंबियांचं सांत्वन केलं. ढवळे यांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये शिवसेना उमेदवार ओमराजे Nimbalkar तसंच uddhav thackeray यांचा देखील उल्लेख केला. त्यामुळे सध्या दिलीप ढवळे यांच्या आत्महत्येनंतर एकच खळबळ माजली आहे. पण तीन दिवस उलटल्यानंतरही गुन्हा नोंद झाला नसल्यामुळे पवारांनी नाराजी व्यक्त केली. आत्महत्येसाठी दोषी असलेल्यांच्या विरोधात गुन्हा नोंदवून ढवळे कुटुंबियांना आर्थिक मदत देण्याची मागणी यावेळी शरद पवारांनी केली.
ही भूमिका घेण्याची जी परिस्थिती निर्माण केली, त्या व्यक्तींची नावं, त्या संस्थेची नावं त्यांच्या पत्रामध्ये आहेत. माझी अपेक्षा अशी आहे की राज्य सरकारने दोन गोष्टी तातडीने केल्या पाहिजेत. एक, या तक्रारीची नोंद घेऊन त्याच्या संबंधीची, म्हणजे अजून गुन्हाही दाखल झाला नाही असंही लोक सांगतात, ते असेल तर गुन्हा दाखल करून तातडीने कारवाई केली पाहिजे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.